आठ फुटीर आमदारांच्या प्रतिमा दहनानं गोवा प्रदेश काँग्रेसनं राज्यात झालेल्या पक्षांतर घटनेचं स्मरण केलं पक्षांतर हा राजकीय आणि सामाजिक गुन्हा आहे असं यावेळी काँग्रेस नेते म्हणाले त्याच पद्धतीन इफेक्शन इज अ पॉलिटिकल आणि सोशल क्राईम पण आमचं सभापती जो आहोत रिझल्ट आज झाले तेवीस काबार झालो चोवीस काबार जावपाक आता ऑलमोस्ट झाला नऊशे दीस हो सभापती हेजे डिसिजना दिना हे किती दाखवून दि की हे <सोकले>, डिक्टेटोरियल <laughs> अप्रोच हो बी जे सरकार आज आदेश दिता सेम आणि माका खात्री आहा कित्याक हे आमदारांक या डिफेक्टरांना घातकी आणि पातकी आमदारांक कॉमॉन आयलेले आसा की सत्ताईसांक हे सगळे घरा वतले म्हणून आणि थोडेशे शेड्डे शेड्डे कि म्हणटा आज सरकारचे चोटाय ते सरकाराचे सरकारचे मागीर भितर सगले फिक्सींग सगले डील जाता आजच्या बायलां इले उलत मागीर भितोले सगले पॅक जाता ह्या शेड्ड्यांक शेड्ड्यां खबर आसा आनी हे शेड्डे थोडे पक्षा कितें विचार करून उलयता भायरूय उलयता काँग्रेस पोत येतले दुसरे पक्षाने येतले तेशे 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 म्हाका दिसता भायर बोर्ड बला आसा हांव आमच्या सगल्या गोयकारांक सांगपाक सोदता आज जे काँग्रेस पक्षान आमचे जो प्रेजिडेंट बाबा अमित पाटकर जो आमचे आमदार आम्ही जे विचार आमचे हाय वी आर नॉट सेलेबल कमोडिटीज हे आम्ही जे डिफेक्शन झाले त्यावेळेला आम्ही सांगलेले की पर्सनली आय एम नॉट अ सेलेबल कमोडिटी आय कॅनॉट बी पर्चेज आय हॅव अ कॉन्शियन्स हा गोयकारांचं जो आम्हाला एक मेंडेट दिलेलो ऑपोजिशनाक वचपास द पिपल ऑफ गोवा फेल्ड एथ द काँग्रेस पार्टी शूड बी इन दी ऑपोजिशन आज तीन आमचे आमदार जवळच्या पार्टीचे प्रेझिडेंट uh, एकटी जाईन गोय सांभाळप गोय जे आज करप्शन जाता आणि ज्या पद्धतीन आज कन्वर्जन जाता हे सगळे एक्सपोज करपाक गोयभर आम्ही भोवता उकत्या मनान तुमकां हांव गोयकारांना सांगपाक सोदता की काँग्रेस पक्ष एक पक्ष म्हाका दिसता आम्ही सगळे आम्ही जे मिटींग झाले या डिफेक्टरां जागो नाच पण आम्ही वी वील मेक श्योर आणि हा काळजातल्या देव बरे करू म्हणता आमच्या तिन्ही ब्लॉकांत दिसता ऑल थ्री ब्लॉक्स आर पर्सनली व्हेरी केपेबल अँड दे हॅव शोन दी पार्लिमेंटरी इलेक्शन डेट आम्ही व मतदारसंघ जिंकलेले आहे आणि दिसता घाम सुटलेली आहे सगळे आठ ते दान तुले आठ वरां गेल्ले त्या हांव खातली खाटलीकडेन सांगपाक सोदतां की हे आठवी घातकी पातकी आमदार घरा बसतले साता ना आणि काँग्रेस पक्ष मजबूत करार सोतले आणि हे डिफेक्शन हे जे हे एंटी डिफेक्शन मजबूत प्रयत्न केले प्रायव्हेट मेंबर्स रेझोल्युशन घातले विधानसभेन हे प्रायवेट मेंबर्स रेझोल्युशन म्हणजे नंबर वन आशिल्ले हे भायर उडाले हा जायतो तो बोवाड केला ह्याच विधानसभेच्या अधिवेशनात की आम्ही जे प्रधानमंत्री म्हणता ना खाऊंगा ना खाने दूंगा लेकिन ह्या क्या हो रहा है सब खा रहे बी जे पी आचो अजेंडा तुम्ही सगले भर येॉशिंग मशीनात तुम्हाला घालता सोगले तुकां दुका दिता आणि तुम्ही जायती तिथे खात आणि मोटे ज्यात इतले मोटे झाले सगले मोटे झाले खाऊ मुगे वीट देवला भोवता वेट द शर्ट मी लूज झाले म्हणा आज हा सांगा सोदता ह्या भ्रष्ट जुमला पार्टी एक टायमा म्हणताले बी जे पी इज अ पार्टी विथ अ डिफरेंस इज दीज द डिफरेंस ऑफ प्रमोटींग करप्शन ऑफ प्रमोटींग डिफेक्शन सो एज विरुद्ध काँग्रेस पक्ष मुखार सोपतले आणि मा खात्री आी सत्ताईसां जे आम्ही सत्ताईसांस सत्ताई पार क्लियर मेंडेट लोकांनी दिवप कित्याक ही क्लियर मेंडेट झाल्या मला खात्री आहे सत्तावीस आमचं काँग्रेस पार्टीचं सरकार जातो देव दोन हजार बावीस सप्टेंबरात आठ आमदार ज्यांना गोयच्या जनतेन निवडून दिले मेंडेट हे लोकांचा विश्वासघात करून दोन वर्षां पहिली ह्या दिसा भारतीय जनता पार्टीच्या पक्षान गेला आज आम्ही चारकडे प्रोटेस्ट व निषेध करतात किद्याक गोयच्या पॉलिटिकल हिस्ट्रीन व एक ब्लॅक डे एका संविधान जे आम्हाला राईट्स दिल्यात आणि जे रूल फ्रेम केल्यात ते तरी आणि टेन शेड्युलाचो मर्डर केल्लो आसा ज्या लोकांनी तुमकां ज्या पक्षाचेर निवडून दिल्ले आणि लोकांचो विश्वासघात त्या पक्षाचो विश्वासघात आणि या कॉन्स्टिट्युशनाचो विश्वासघात करून ते तांणी त्या वेळार सांगले की आम्ही लोकांचे बरे करपाक लोकांची उदरगत करपाक लोकांचे प्रश्न सोडोव आता ह्या काही म्हयन्यान आमी पहिले आणि जे उघड जाता हे सगळे आमदार हे सगळे घातकी पातकी हे सगळ्या जाग्यांनी इन्वॉल्व्ह असा हे आपले जागे आपले सोयऱ्यांचे जागे मंत्र्यांचे जागे केंद्रीय मंत्र्यांचे जागे कन्वर्ट करपाक इल्लिगली आज थं गेल्ले आसा आम्ही विधानसभेन पहिले की टी सी पी मंत्र्यान सांगिले की हांगाचो स्थानिक आमदार जो मायकल लोबो असा ताणें धा लाख स्क्वेअर मिटर जागो कन्वर्ट केलो ताका आपण हाडून हांगा उबो करतलो ताका भितर उडयतलो पण आम्ही पहिले की काही महिन्यांनी या सेम भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री प्रमोद सावंतांडले वॉशिंग मशीनात घातले बरे धुले आणि सगळ्यांची पापां जी ती सगळी साफ झाली हांव पुराय गोंयच्या जनतेक एक आश्वासन दिवप दोन हजार बावीसानूय काँग्रेस पक्षान निर्णय घेतिल्लो की हे जे डिफेक्टर जे जे लोकांचा विश्वासघात करतात जे पक्षाचा विश्वासघात करतात आणि लोकांचं मेंडेट चोरून स्वतःच्या स्वार्थात स्वतः बेगो घेऊन जे होतात हां काँग्रेस पक्षाची दारा म्हणतात ती परमनंटली बंद